पाचोरा येथील आमदारांचे निवासस्थानच्या शिवालय या कार्यालयात भडगाव येथील शनी चौक व सुतार गल्लीतील सुमारे पंचवीस कार्यकर्त्यांचा आज दिनांक सात सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी तीन वाजता पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. भडगाव शहरातील शनी चौक व सुतार गल्लीतील सुमारे पंचवीस कार्यकर्त्यांनी युवा नेतृत्व तथा युवा सेना जळगाव लोकसभा अध्यक्ष लखीचंद पाटील यांचे नेतृत्वावर विश्वास ठेवत आमदार किशोरआप्पा पाटील यांचे उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात आज जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यात संदीप पाटील, सोमनाथ महाजन, आकाश महाजन, हर्षल पाटील, पवन महाजन, तुषार पाटील, प्रणय पाटील, कल्पेश महाजन, सुमित पाटील, विकी पाटील, विवेक चव्हाण, रामचंद्र महाजन, गजेंद्र महाजन, उमाकांत पाटील, प्रवीण मराठे, भूषण महाजन आदींचा पक्षप्रवेश झाला आहे. यावेळी पिंटू भाऊ निलेश पाटील, महेंद्र ततार आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.